नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज तसेच कांद्याविषयी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्याचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपण पूर्ण कांदा हा रेन पाईपवर केलेला आहे. हा आपण हे पाहू शकता शेतकरी मित्र. आणि नुसता प्रेशर जर असलं तर नुसतं धुरळ्यासारखंच चालतं एकदम पाणी बघा. आणि आजपर्यंत मी खालून पाणी दिलेलंच नाही आणि देणार बी नाही. तुम्ही पहा, एकदम जबरदस्त असा रिझल्ट आहे. आपण रेन पाईपने भिजलो. हा का पहा शेतकरी मित्र, हा लसण आहे, हा इथं गोट आहे आणि पाय हा बघा कांदा. पहा शेतकरी मित्र, अशा पैकी एकदम एकदम जबरदस्त कांदा आहे. आता हे कांदा आला, आणखीन एक किंवा दोन पाणी लागणार आहे. हे सफरचंदची बाग आहे आपली आणि ह्याच्यामध्ये आपण आंतरपीक कांदा घेतलेला आहे. तरी पहा शेतकरी मित्र, ह्यासाठी आपण रेन पाईपचा यूज जर केला तर आपल्या कामात बचत देखील होते आणि आपल्या दुसरे काही देखील काम करता येतात. पहा शेतकरी मित्र, माझा जवळपास हा सध्या अडीच ते तीन एकर कांदा आहे, दोन अडीच एकर कांदा आहे आणि पूर्ण रेन पाईपवर आहे. पहा तुम्ही कांद्याचा प्लॉट. तर आपण गेल्या वर्षी देखील आपणाला एक फोटो टाकले, व्हिडिओ टाकला होता की कांदा रेन पाईपवर कसा येतो. तर पहा शेतकरी मित्र, रेन पाईपवर जबरदस्त कांदा येतोय, पण पाणी शेतकरी मित्र कांद्याला पाणी लागतंच, बिना पाण्याचा कांदा येत नाही. आणि पाणीच्या काळाला फक्त एखादं पाणी थोडं कमी द्यायचं असेल तर आपल्या शेतकरी मित्र थोडंफार पाणी कमी द्यायला जमतं एखाद्या वेळेस एक अर्धा तास. परंतु शेतकरी मित्र, जर रेन पाईपला प्रत्येक रेन पाईपला दीड तास जर पाणी ठेवलं, दीड ते पावणे दोन तास एकदम फुल सफिशियंट पाणी होतंय. आणि इतकं मस्त पाणी होतंय की एकदम कांदा चांगल्यापैकी आपण पाहू शकता हे शेतकरी मित्र, एकदम असा चांगल्यापैकी कांदा आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्र, जे आता मध्ये मागच्या एक महिन्याखाली कांद्यावर जो चिकटा पडला होता, फक्त शेतकरी मित्र आपण हे चिकटा आहे का त्या फक्त आपल्या रेन पाईपमुळे आपल्या कांद्यावर चिकटा आला नाही. आणि याचं का याचं कारण की हे कांदा पूर्ण धुवून धुतल्या जातोय, कसलाच रोग आला नाही. आपण याला एक सुद्धा कांद्याला फवारणी केलेली नाही शेतकरी मित्र. आपण पाहू शकता बघा हे कांदा, हा का पहा हे कांदा, हा बघा कशा कशा पद्धतीने दोन नंबर साईज कांद्याची सध्या झाली आहे. हा बघा दोन नंबर मोठी चिंगळी या पद्धती, हा बघा हे पहा अशा पद्धतीने कांदा तयार झाला आहे. एकदम जबरदस्त कांद्याचा प्लॉट आला शेतकरी मित्र. परंतु आपणाला दीड तास पाणी एक रेन पाईपला दीड तास ते पावणे दोन तास पाणी ठेवल्यानंतर एकदम भरपूर पाणी होत आहे. तर शेतकरी मित्र, आपणाला जर पुढील काळात जर रेन पाईपवर कांदा जर करायचा असेल तर एकदम फुल सक्सेसफुल कांदा आहे शेतकरी मित्र. तर आपण असेच नवीन नवीन तसेच काही जुगाड आणि अशी शेतीविषयक माहिती अशा चॅनलबद्दल आपल्याला जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि शेतकरी मित्र, व्हिडिओ हा आपण एकदम खोटा बिलकुल टाकत नाही, एकदम जे सत्य आहे तेच आपण दाखवतो. शेतकरी मित्र, माझा सध्या तीन एकर कांदा आहे, तीन एकर, आणि पूर्ण कांदा एकदम आता एक नंबर झालेला आहे. तुम्हाला उद्या मी दाखवतो की दुसऱ्या एक एकरमध्ये कशापैकी कांदा आलाय ते. तरी शेतकरी मित्र हे पहा, हा बघा एकदम जबरदस्त कांद्याचा प्लॉट आलाय. हा बघा, हे आपण पाहू शकता. हा बघा, पहा शेतकरी मित्र, अशी ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.